डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मोजू कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होता. विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, महान इतिहासकार, संविधान निर्माता, क्रांतीसूर्य, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक वडापूरचे माजी सरपंच तथा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुरेश चव्हाण, जगदंब कन्स्ट्रक्शनचे विजय लटके, तसेच विश्वभूषण तरुण मंडळ वडापूर.
मला जीवाचं दान. जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, जीवाचं दान माझ्या भीमान केलं.
जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं दान.